बाई बांधले मंदिर, कसे बाई बांधले मंदिर. आतबाई मल्हार सुंदर, आतबाई मल्हार सुंदर. कसे बाई बांधले मंदिर, कसे बाई बांधले मंदिर. आतबाई मल्हार सुंदर, आतबाई मल्हार सुंदर. पहिल्या पायरीवर टाकते मी सडा, पहिल्या पायरीवर टाकते मी सडा. म्हाळसा बानूबाई ग तुम्ही रांगोळी काढा, म्हाळसा बानूबाई ग तुम्ही रांगोळी काढा. कसे बाई बांधले मंदिर, कसे बाई बांधले मंदिर. आतबाई मल्हार सुंदर, आतबाई मल्हार सुंदर, आतबाई मल्हार सुंदर. दुसऱ्या पायरीवर लावते मी झेंडू, दुसऱ्या पायरीवर लावते मी झेंडू. म्हाळसा बानूबाई ग तुम्ही नका भांडू, म्हाळसा बानूबाई ग तुम्ही नका भांडू. कसे बाई बांधले मंदिर, कसे बाई बांधले मंदिर. आतबाई मल्हार सुंदर, आतबाई मल्हार सुंदर. तिसऱ्या पायरीवर लावते मी जाई, तिसऱ्या पायरीवर लावते मी जाई. फुले तोडा ग तुम्ही म्हाळसा बानूबाई, फुले तोडा ग तुम्ही म्हाळसा बानूबाई. कसे बाई बांधले मंदिर, कसे बाई बांधले मंदिर. आतबाई मल्हार सुंदर, आतबाई मल्हार सुंदर, आतबाई मल्हार सुंदर. चौथ्या पायरीवर लावते मी मोगरा, चौथ्या पायरीवर लावते मी मोगरा. म्हाळसा बानूबाई ग तुम्ही लावा गजरा, म्हाळसा बानूबाई ग तुम्ही लावा गजरा. कसे बाई बांधले मंदिर, कसे बाई बांधले मंदिर. आतबाई मल्हार सुंदर, आतबाई मल्हार सुंदर, आतबाई मल्हार सुंदर. पाचव्या पायरीवर लावते मी तुळस, पा पाचव्या पायरीवर लावते मी तुळस. इथून दिसतो.